नमस्कार, Ekakshi MPSCमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज काय बघणार आहोत तर भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची महाराष्ट्रातील अधिवेशने. ठीक आहे, तर आता हा जो चार्ट आहे तो आहे, मी सोर्स इथे लिहिलेला आहे, डॉक्टर अनिल कठारे सरांच्या पुस्तकातला हा चार्ट आहे. तर मी तो तुम्हाला दाखवते. जो चार्ट दिला आहे त्याचंच मी वर्गीकरण करून या पद्धतीने तुम्हाला सांगणार आहे, कारण चार्ट आपला लगेच तोंडपाठ नाही होऊ शकत बघितल्यावर. तर मग कशा पद्धतीने असं वर्गीकरण केलं की आपलं पाठांतर व्हायला आणि समजायला जरा सोपं जाऊ शकतं. तर मग चार्ट पण तुम्हाला दाखवते, दिसतोय तुम्हाला हा तो चार्ट आहे. ठीक आहे, ज्यांना बघायचा असेल ते बघून घेऊ शकतात. अशा पद्धतीने हा चार्ट आहे. आणि जर ही अधिवेशनं मोजली ना तर एकूण 16 अधिवेशनं आहेत ही, त्याच्यातली 9 अधिवेशनं मुंबईतली आहे, 3 अधिवेशनं नागपूरची आहे आणि उरलेली 4 अधिवेशनं इतर ठिकाणची आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने वर्गीकरण करून मी तुम्हाला सांगणार आहे. तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तर बघा, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची महाराष्ट्रात झालेली अधिवेशने. तर आधी आपण मुंबईतली बघू, आधी चार्ट नीट समजून घ्या. हे बघा, मुंबईत झालेली एकूण 9 अधिवेशनं आहेत, नागपूरमध्ये झालेली एकूण 3 अधिवेशनं आहेत आणि इतर जी झालेली आहेत ती 4 झालेली आहेत. ठीक आहे, तर आपण स्टेप बाय स्टेप एक एक बघून घेऊ आणि पाठ कसं करायचं ते पण सांगते. आता 9 अधिवेशनं जी मुंबईला झाली आहेत ती एकदा ओव्हरऑल सगळी बघू, मग कशा पद्धतीने लक्षात ठेवायचे ते सांगते. 1885, 1889, 1904, 1915, 1918, 1934, 1942, 1983 आणि 1985. आणि हे पण लक्षात घ्या, त्या चार्टमध्ये 1985 ही एक शेवटची संख्या दिलेली आहे, ज्याच्या आतले हे सगळे अधिवेशनं दिलेले आहे. ठीक आहे, 1985 पर्यंत म्हणजे 1885 ते 1985 ह्या कालावधीमध्ये महाराष्ट्रात राष्ट्रीय काँग्रेसची अधिवेशनं कुठं कुठं झाली आहेत ते त्यात दिलेलं आहे. तर बघा, हे आता सगळे वाचले तुम्ही, तर आता याच्यातही वर्गीकरण कसं करायचं तुम्हाला सांगते. 1885 आणि 1889 सोबत पाठ करायचे, कारण का तर 1800 1800मध्ये आहेत ते, 1800. नंतर 1983 आणि 1985 हे पण सोबत सोबत पाठ करायचे, का का तर स्वातंत्र्यानंतरची आहेत. कळलं? मग तुम्ही म्हणाल मग ही पण तर स्वातंत्र्यानंतरची आहे. हो, ही पण सॉरी, ही स्वातंत्र्यानंतरची आहे 1883 आणि 1885, आणि ही स्वातंत्र्यापूर्वीची आहे. ठीक आहे, असं मला म्हणायचं होतं बरं का, इथे मी चुकीचं बोलले.
मग ही जर स्वातंत्र्यानंतरची आहे आणि ही जर बाकीची स्वातंत्र्यापूर्वीची आहे, पण त्याच्यातही आपण कसं पाठ करणार आहोत? 1885 आणि 1889 दोघं वेगळी पाठ करायची आणि मग ही उरलेली जी आहे ना एवढी, ही आपण सेपरेट पाठ करायची. का? कारण ही 1800मधली पाठ करायची आणि ही 1900मधली पाठ करायची पाच, आणि नंतर इथून पुढे भारत स्वतंत्र होईल 47ला, म्हणून 1983, 1985 अशी पाठ करायची. समजतंय ना तुम्हाला मला सांगण्याचा उद्देश काय आहे? माझं म्हणणं काय आहे, 1800चा एक ग्रुप करायचा, ठीक आहे. नंतर इथून 1900 1900 1900 असं चालू होतं ना, पण मग आपण काय करायचं, स्वातंत्र्यानंतरची म्हणून इकडे लक्षात ठेवायची, ठीक आहे. आणि मग इथून पुढची सेपरेट पाठ करायची, राहील लक्षात. आता बघा 1800मधली दोन अधिवेशनं लक्षात ठेवा, 1885, 1889 झाले हे दोन पाठ. आता स्वातंत्र्यानंतरची 1983 आणि 1985. आता उरली ही मधली अधिवेशनं कशी पाठ करायची, मग 1904, 1915, 1918, 1934 आणि 1942. हां, आता ही थोडं लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. 1885चं लक्षात राहील, पहिलंच होतं जे मुंबईला झालं, मग पाचवं होतं जे मुंबईला झालं, ठीक आहे. मग 1983चं होतं जे मुंबईला झालं, 1985चं होतं जे मुंबईला झालं. आता ही लक्षात जरी नसतील राहत, पण बाकीची ती राहिली आहे ना, त्यामुळे ती बाकीची नीट लक्षात ठेवण्याचा आपण प्रयत्न करायचा. 1904 नंतर सुरुवात करायची, मग 1915, 1918, 1934 आणि 1942. डायरेक्ट कुठे 1942 म्हणजे चले जाव आंदोलनाच्या वेळेस, ठीक आहे. आता बघा त्यांचे अध्यक्ष कोण होते ते पण बघून घ्या. हां, 1985ला अध्यक्ष होते व्योमेशचंद्र बॅनर्जी, पहिले अध्यक्ष आहेत, त्यामुळे ते आपल्या सगळ्यांच्या पाठ आहेत. हां, 1889चे पण सगळ्यांना माहिती असतात, ज्यांना नसतील माहिती त्यांनी लक्षात ठेवून घ्या, सर विल्यम वेडरबर्न. हां, नंतर 1983, 1985चे लक्षात ठेवा. 83ला होत्या इंदिरा गांधी आणि पुढच्या वेळेस होते राजीव गांधी, ठीक आहे. हे पण दोन लक्षात राहतील. आता राहतील मधले पाठ करायचे. हं, याच्यात एक मौलाना आझाद लक्षात राहून जातात 1942चे, कारण सर्वाधिक वेळा राहिलेले अध्यक्ष मौलाना आझाद, ठीक आहे, हे एक लक्षात राहील. आता उरतात फक्त <coughs> चार लक्षात ठेवायचे. हां, ते आता नीट लक्षात ठेवा.
1904चं सर हेनरी कॉटन, 1915 सत्येंद्र सिन्हा, 1918 बॅरिस्टर हसन इमाम आणि 1934 डॉक्टर राजेंद्र प्रसाद. अशा पद्धतीने हे सगळे लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. 1885 व्योमेशचंद्र बॅनर्जी, 1889 सर विल्यम वेडरबर्न, मग 1983चं इंदिरा गांधी, 1985 राजीव गांधी. मग 1942चं नीट लक्षात ठेवा, मौलाना आझाद. त्याच्यानंतर उरलेले 1904चे होते सर हेनरी कॉटन, 1915चे सत्येंद्र सिन्हा, 1918चे बॅरिस्टर हसन इमाम आणि 1934चे राजेंद्र प्रसाद. ठीक आहे. आता पुढे बघा, पुढे नागपूरला झालेली तीन अधिवेशनं लक्षात ठेवायची आहे. वर्ष बघा, 1891, 1920 आणि 1959. 1891 आणि बाकीचे मग 1900मध्ये आहे. आता हे पण असंच लक्षात ठेवा, एक 1800चं लक्षात ठेवायचं, एक 1920 लक्षात ठेवायचं आणि एक स्वातंत्र्यानंतरचं लक्षात ठेवायचं 1959. 1891चं जे नागपूरला झालं त्याचे होते पी आनंद चार्लू. नंतर 1920च्या अधिवेशनाचे अध्यक्ष होते चक्रवर्ती विजय राघवाचार्य आणि 1959च्या अधिवेशनाचे अध्यक्ष होत्या इंदिरा गांधी. ठीक आहे. 1891 पी आनंद चार्लू, 1920 चक्रवर्ती विजय राघवाचार्य आणि 1959 इंदिरा गांधी. ठीक आहे. आता बघा, जी इतर ठिकाणी चार ठिकाणी झालेली अधिवेशनं, एक दोन मिनिटं. तर बघा, जी इतर चार ठिकाणी झालेली होती ती इतर चार ठिकाणं कोणती आहे? पुणे, अमरावती, फैजपूर आणि नाशिक. हां, आता लक्षात कसं ठेवायचं ते सांगते. इतर चार ठिकाणीमध्ये पुणे, नाशिक एकत्र लक्षात ठेवा, मग अमरावती आणि मग फैजपूर असे लक्षात ठेवा. 1895ला जे झालं पुण्याला त्याचे अध्यक्ष होते सुरेंद्रनाथ बॅनर्जी. 1897ला जे झालं अमरावतीला त्याचे अध्यक्ष होते सी सी शंकरन नायर. 1936ला फैजपूरला झालं त्याचे अध्यक्ष होते पंडित जवाहरलाल नेहरू आणि 1950ला जे नाशिकला झालं त्याचे होते पुरुषोत्तम टंडन. ठीक आहे, सॉरी. तर मग लक्षात कसं ठेवायचं की 1895ला जे झालं ते पुण्याला झालं होतं, त्याचे अध्यक्ष सुरेंद्रनाथ बॅनर्जी होते, हे आपल्या सगळ्यांच्या लक्षात राहतं, बरोबर? कारण काही काही वर्षांचा काही काही सिग्निफिकन्स आहे. हे सुरेंद्रनाथ बॅनर्जी त्याचे अध्यक्ष होते हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. म्हणून 1895 पुण्याला झालं, सुरेंद्रनाथ बॅनर्जी अध्यक्ष होते, हे आपल्या लक्षात राहतं असं मला वाटतं. ज्यांच्या नसतील लक्षात राहत त्यांनी लक्षात ठेवून घ्या. त्याच्यानंतर 1897ला अमरावती येथे झालं, हे लक्षात ठेवावं लागेल. आणि त्याचे अध्यक्ष सी शंकरन नायर होते, कसं लक्षात ठेवा. मी दरवेळेस काय सांगते, अमरावती जिल्हा मी अशा पद्धतीने कोरिलेट करून ठेवते, अमर नावाचा मुलगा कन्सिडर करते. मग आता काय करायचं, अमरावतीला झालं ना, मग अमरचा मित्र आहे शंकर नावाचा मुलगा, अशा पद्धतीने लक्षात ठेवा. मग अमरावती पण हे तुम्हाला साल लक्षात ठेवावं लागेल. 1897ला अमरावतीला झालं आणि तिथले अध्यक्ष होते सी शंकरन नायर. ठीक आहे, हे झालं. आता 1936ला फैजपूरला झालं आणि पंडित जवाहरलाल नेहरू त्याचे अध्यक्ष होते, हे सगळ्यांनाच माहिती असतं, बरोबर? कारण हे महत्त्वाचं अधिवेशन आहे. आणि नंतर 1950ला नाशिकला झालं, पुरुषोत्तम टंडन हे त्याचे अध्यक्ष होते, हे पण सोपं आहे लक्षात ठेवायला. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपला <coughs> आजचा व्हिडिओ इथेच समाप्त होतो. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.